नमस्कार. आता इथे ईश्वरीमुळे अर्णवला मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळतं. आता अर्णव हा खूपच खुश होतो. आता आजी म्हणते, अर्णव आपल्याला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे तर आता याचं आपण जंगी सेलिब्रेशन केलंच पाहिजे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, हो हो आजी तू बरोबर बोलतेस. त्यानंतर आजी लगेच म्हणते, अरे त्या ईश्वरीला सुद्धा बोलावून घे. तेव्हा वल्लरी म्हणते, कशाला, तिला कशाला, तिने काय केलं आहे? तेव्हा लगेच आजी म्हणते, वल्लरी तुला माहीत नसेल पण तिने एवढं उत्तम प्रेझेंटेशन दिलं ना, त्यामुळे आपल्या या कंपनीला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. तू जरा शांतच बस, तिचा आज खूप मोलाचा वाटा आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हो ना, आज फक्त ईश्वरीमुळे आपल्याला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. त्यानंतर आकाश लगेच ईश्वरीला फोन करतो आणि ईश्वरी ही कॉन्ट्रॅक्ट मिळालं म्हणून आज सेलिब्रेशन ठेवलं आहे, तू आमच्या घरी ये असं सांगतो. तेव्हा ईश्वरी ठीक आहे म्हणते आणि ईश्वरी ही इकडे येते. इकडे आल्यावर अंजलीने राकेशला सुद्धा बोलावलेला असतो आणि तो तिथे येणार असतो. इकडे आता नमूचा फोन येतो म्हणून ईश्वरी ही फोनवर बोलत बोलत डायरेक्ट अर्णवच्याच रूममध्ये जाते आणि म्हणते, मी इथे कुठे आली आहे, ही ही कोणाची रूम आहे? आणि बघते तर समोर फोटो अर्णवच्या लहानपणीचा फोटो असतो. ती म्हणते, हा भडकूचंद, हा चिंटू, ही याची बेडरूम आहे का? असं ती म्हणते आणि मागे वळते तर तिथे अर्णव असतो. अर्णव रागाने तिच्याकडे बघत असतो. मग ती बाहेर येते. त्यानंतर सेलिब्रेशनला सुरुवात होते. आता सर्वच जण राकेशची वाट बघत असतात, कारण तो अंजलीचा नवरा त्या घरचा जावई असतो. आणि तेवढ्यात राकेश एकदम हसत हसत एंट्री करणार, तोच त्याला समोर ईश्वरी दिसते. आता त्याला मोठा धक्काच बसतो. आता तो आल्याबरोबर लगेच आकाश म्हणतो, आले जिजू आले म्हणून सर्वजण त्याच्याकडे बघतात. ईश्वरी सुद्धा बघते आणि ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरी म्हणते, राकेशजी? तेव्हा लगेच अंजली म्हणते, तू यांना ओळखतेस का? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो मी यांना ओळखते, हे आमच्या इथे राहतात, आमच्याच रूममध्ये राहतात, रूम त्यांनी भाड्याने घेतली आहे आणि राहतात. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. अंजली म्हणते, अगं ईश्वरी काही काय बोलतेस तू, अगं हे तर या घरचे जावई आहेत, असं कसं होऊ शकतं? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही अहो मी सांगते ना तुम्हाला, हा माणूस आमच्याकडे भाड्याने राहतो, इथे कसा तुमचा जावई असू शकतो? राकेशजी विचारा माझ्या बहिणीला आणि आत्याला, खोटं वाटत असेल तर. आत्यानेच यांना ठेवून घेतलं आहे, मला माहीतच नव्हतं, नंतर आमची ओळख झाली. बोला ना राकेशजी, राकेशजी आता तुम्ही गप्प का आहात, बोला ना. आता सर्वांसमोर ईश्वरीने राकेशचा खरा चेहरा आणलेला असतो. आता राकेश खूपच घाबरलेला असतो. राकेशला काय बोलावं ते समजत नाही. आता अर्णव जाऊन राकेशला विचारतो, ही काय बोलते, खरं बोलते का? तेव्हा लगेच अंजली म्हणते, अर्णव तू हिच्यावर काय विश्वास ठेवतोस, अरे ही कसं खरं बोलत असेल? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, अजूनपर्यंत तर तुझा हिच्यावर विश्वास होता, आता अचानक हिच्यावरचा विश्वास उडाला. आता कोणाला काय बोलावं ते समजत नसतं. सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.